नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण संख्यात्मक माहितीनुसार म्हणजे जे काही वर्गीकरण तुम्हाला करायचं असतं तर त्या वर्गीकरणाचे वेगवेगळे प्रकार आपण बघत होतो. मग संख्यात्मक वर्गीकरणातला आपण साधी मालिका किंवा त्याच पद्धतीने खंडित मालिका यानुसार वर्गीकरण कसं करायचं आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेतली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण संख्यात्मक माहितीचं वर्गीकरण करण्याचा जो काही तिसरा प्रकार आहे तो म्हणजे संतत मालिका, त्याला continuousseries असं म्हटलं जातं. मग जर या पद्धतीने तुम्हाला प्राप्त माहितीचं जर वर्गीकरण करायचं असेल तर कसं करायचं आहे की यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की या वि वारंवारिता विभाजनाचा जो काही प्रकार आपण बघतो आहोत त्यामध्ये संतत मालिका. आता संतत मालिकेचं ज्यावेळेला तुम्हाला वर्गी संतत मालिकेद्वारा जेव्हा तुम्हाला वर्गीकरण करायचं असेल तर त्यावेळेला जे काही तुम्हाला मूल्य मिळत असतं किंवा प्राप्तांक मिळत असतात तर त्याचे गट करायचे. गट केल्यानंतर त्याचं वर्गांतर काढायचं आणि ते वर्गांतर जे आहे ते चढत्या क्रमाने काय करायची आहे, त्याची मांडणी करायची आहे. आता इथे एक उदाहरण आपण बघूया की तुम्ही गणित विषयाच्या अनुषंगाने काही संशोधन कार्य करत असाल आणि गणित विषयाचं विद्यार्थ्यांचं संपादन जे काही आहे त्या संपादनाच्या आधारे तुम्हाला प्राप्त गुण अशा प्रकारे मिळालेले आहे. म्हणजे साधारणतः पाच गुणांपासून तर वीस गुणांपर्यंत असे वेगवेगळे गुण आपल्याला या याच्यामध्ये दिसत आहेत. म्हणजे जे विद्यार्थी तुम्ही संशोधनासाठी घेतलेले आहेत, आता इथे सर्वसाधारणतः नमुना जो दिसतो आहे तुमचा तीसचा नमुना दिसतो, म्हणजे तीस विद्यार्थ्यांची तुम्ही चाचणी घेतली आणि त्या चाचणीमध्ये प्राप्त गुण जे आहेत हे आपण इथे काय केलेले आहेत, मांडलेले आहेत. मग आता या प्राप्त गुणांचं संख्यात्मक वर्गीकरण, पण तेही कशा प्रकारे, वारंवारिता विभाजनानुसार त्यांचं वर्गीकरण कसं करायचं आहे हे आता आपण एक एक टप्प्याटप्प्याने माहिती त्याची घेऊया. आता ते मगाशीचं उदाहरण तुम्हाला सांगितलं होतं की गणित संपादन चाचणीचे गुण जे आहेत एकूण तीस विद्यार्थ्यांचं तुम्ही काय केलेलं आहे, माहिती घेतलेली आहे किंवा त्याचं संपादन चाचणी घेऊन त्याचं संपादन काढलेलं आहे. आता इथे तुमच्या संशोधनासाठी लक्ष्यगट किती असेल तो भाग वेगळा आहे. आता इथे मी एक उदाहरण दाखल तुम्हाला तीस विद्यार्थ्यांचं करून दाखवलेलं आहे. मग जर तुम्हाला संतत मालिकेद्वारे जर त्या विभा गुणांचं जर विभाजन करायचं असेल तर त्यासाठी काय करायचं आहे, तर पहिली पायरी काय आहे, प्राप्तांकाचा विस्तार. म्हणजे इथे जे काही प्राप्तांक तुम्हाला दिसतात ते म्हणजे या चौकटीमध्ये जे काही तुम्हाला प्राप्तांक दिसत आहेत या प्राप्तांकाचा विस्तार म्हणजे विस्तार कसा काढायचा आहे, तर काय करायचं की सगळ्यात मोठा प्राप्तांक, आता इथे बघा लाल रंगाने इथे दर्शवलंय की सगळ्यात जास्त प्राप्तांक जो आहे तो वीस आहे आणि सगळ्यात कमी प्राप्तांक जो आहे तो पाच आहे. म्हणजे तुम्ही एकूण वीस गुणांची किंवा तीस गुणांची जी काही चाचणी घेतलेली असेल त्या चाचणीमध्ये विद्यार्थ्याला मिळालेले गुण आपण इथे मांडलेले आहेत आणि ह्या तीस विद्यार्थ्यांमध्ये पाच गुण मिळवणारे पण विद्यार्थी आहेत आणि वीस गुण मिळवणारे पण विद्यार्थी आहेत. मग आता इथे विस्तार काढायचा आहे तर मग आपण काय करायचं आहे की सगळ्यात मोठा प्राप्तांक जो आहे त्या प्राप्तांकामधून सगळ्यात लहान प्राप्तांक काय करायचा आहे, वजा करायचा आहे. मग आता इथे लाल शाईच्या खुणाने दिसतंय तुम्हाला की सगळ्यात मोठा प्राप्तांक वीस आहे आणि सगळ्यात छोटा प्राप्तांक पाच आहे, म्हणून आपण वीस वजा पाच म्हणजे इथे काय केलेलं आहे पंधरा. म्हणजे तुमच्या प्राप्तांकाचा विस्तार जो आहे तो किती आलेला आहे, पंधरा आलेला आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना पाच ते वीस गुणांमध्ये जे काही गुण मिळालेले आहेत त्याचा विस्तार आपण अशा पद्धतीने काढलेला आहे. कारण आता आपण वारंवारिता विभाजनाचा जो काही विचार करतो आहोत तर संतत मालिकेद्वारे जर तुम्ही प्राप्तांकाचे विभाजन करत असाल तर त्याचे आपण टप्पे बघत आहोत. आता दुसरी पायरी काय आहे की हे जे काही प्राप्तांक दिलेले आहेत या प्राप्तांकात प्राप्तांकांचं वर्गांतर तुम्हाला काय करायचं आहे, निश्चित करायचं आहे. मग आता वर्गांतराची लांबी किती, तुम्ही तीन घ्या, दोन घ्या, पाच घ्या, दहा घ्या, तुमच्या मतानुसार, कारण शेवटी तिथे तुम्हाला जे काही गुण दिसतं आहे त्याचे किती गटामध्ये वर्गीकरण करायचं आहे ते संशोधकाने काय करायचं असतं, ठरवायचं असतं. आता या ठिकाणी आपल्याला प्राप्तांकाचा विस्तार जो आहे तो पंधरा मिळालेला आहे, म्हणून आपण काय केलेलं आहे साधारणतः की पंधरानुसार ते गट करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. म्हणजे ए आपण वर्गांतराची लांबी जी घेतलेली आहे एकूण चार गट करायचे असं आपण गृहीत धरलं की पाच पाचपासून वीसपर्यंत जे काही मार्क मिळालेले आहेत त्याचा विस्तार आपल्याला पंधरा मिळालेला आहे आणि आपण साधारणतः तीन किंवा चार गटात, आता इथे साधारणतः आपण चार गटात विभाजन करतो आहोत. म्हणजे आता पाचपासून आठ म्हणजे पाच सहा सात आठ असे एकूण किती आले, चार अंक जे आले किंवा चार प्राप्तांकांचा समावेश त्या गटामध्ये झालेला आहे. म्हणून त्या वर्गांतराची लांबी जी आहे त्या वर्गांतराची लांबी किती आहे, चार आहे. म्हणजे पाच पाच पण गुण त्याच्यामध्ये आहे, सहा पण आहे, सात पण आहे आणि आठ पण आहे. म्हणजे त्या वर्गांतराची लांबी किंवा त्याला एकक म्हणतो त्याला आपल्याला किती झालेले चार. मग आठ पासून पुढचा अंक येतो नऊ, नऊ पासून पुन्हा चार अंक मोजले की बारा, मग बारा नंतर तेरा, तेरा ते सोळा आणि सतरा ते वीस असे आपण एकूण काय केले, चार गटांमध्ये या प्राप्तांकाचं विभाजन हे केलं.
मग आता तिसरी पायरी काय आहे की आता हे वारंवारिता विभाजनाचं कोष्टक आपण तयार करायचं आहे. कारण आता बघा इथे सगळे प्राप्तांक दिलेले आहेत, त्याच्यानुसार तुम्ही आता इथे वर्गांतर केलेलं आहे. आता या वर्गांतराचं आपल्याला काय सॉरी या म्हणजे प्राप्तांक मिळालेले आहेत त्याचं काय करायचं आहे, वारंवारिता कोष्टक तयार करायचं आहे. मग आता कोष्टक कसं तयार केलं की हे आपण वर्गांतर इथं घेतलं, त्याला आपण क्लास इंटरव्हल म्हणतो, जे आपण दुसऱ्या पायरीमध्ये केलं पाच ते आठ, नऊ ते बारा, तेरा ते सोळा, सतरा ते वीस आणि पुन्हा हे वर्गांतर आपण काय केलेलं आहे, चढत्या क्रमाने मांडलेलं आहे. म्हणजे अगोदर छोट्या संख्या मग मोठ्या अशा पद्धतीने आपण चढत्या क्रमाने काय केलं, वर्गांतर मांडलेले. मग आता इथे पाच ते आठ मध्ये किती विद्यार्थ्यांचा समावेश होतो, मग त्याप्रमाणे आपण इथे ताळ्याच्या खुणा दिलेल्या आहेत. चार खुणा दिल्यानंतर पाचवी आपण आडवी रेघ देतो, म्हणजे पाच ते आठ गुण मिळवणारे एकूण विद्यार्थ्यांची संख्या इथे किती दिसते आहे, अकरा दिसते आहे. नऊ पासून बारा गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सात दिसते आहे. तेरा ते सोळा गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या पाच आहे आणि सतरा ते वीस गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सात आहे. याचा एकूण आपला तीसचा नमुना आपल्याला बरोबर मिळालेला आहे. म्हणजे संतत मालिकेद्वारे जर तुम्हाला माहितीचं वर्गीकरण जर करायचं असेल तर ते वर्गीकरणाचा प्रकार जो आपण बघतो आहोत तर त्याचे ह्या टप्प्यानुसार जर तुम्ही गेलात तर निश्चितच तुम्हाला काय करता येतं, वारंवारिता विभाजनानुसार त्याचं सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला सादर करता येतात, त्याचं कोष्टक तुमचं तयार होतंय. आता इथे बघा फक्त तुम्हाला प्राप्तांक दिसतात आहे, पण जेव्हा तुम्ही टप्प्याटप्प्याने एक एक माहिती काढत गेला तर त्यावेळेला तुम्हाला एक छानपैकी कोष्टक असं मिळालं आणि त्या कोष्टकाच्या आधारे मग तुम्हाला लक्षात येते की सर्वसाधारणतः पाच ते आठ गुणांचा समावेश असलेले विद्यार्थी अकरा आहेत किंवा सतरा ते वीस गुण मिळवणारे विद्यार्थी सात आहेत आणि इथे ताळ्याच्या खुणा आणि एकूण वारंवारिता जी आहे म्हणजे इथे एकूण विद्यार्थी असतील तर त्या विद्यार्थ्यांची एकूण संख्या तुमची इथं तीस, म्हणजे इथे एन बरोबर तीस म्हणजे नमुना किंवा सॅम्पल जो आहे तो तुमचा तीसचा इथे बरोबर काय झालेला आहे, टॅली झालेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला या संतत मालिकेद्वारे माहितीचं वर्गीकरण जे आहे जे आहे ते काढता येत आहे आणि अतिशय सोपी पद्धत आहे. तुम्ही एक एक टप्पे जर लक्षात घेतले तर निश्चितच तुम्हाला सुद्धा काय करता येत आहे याची माहितीही घेता येते आहे. अशा रीतीने मित्रांनो आत्ता आपण संख्यात्मक माहिती संख्यात्मक माहितीचं वर्गीकरणाचे जे काही वेगवेगळे प्रकार होते म्हणजे साधी मालिका, खंडित मालिका आणि संतत मालिका असे हे तीन वेगवेगळ्या प्रकाराच्या माध्यमातून माहितीचं वर्गीकरण कसं करायचं आहे याबद्दल आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पुढच्या भागात आपण गुणात्मक माहिती जी आहे तर त्या माहितीचं वर्गीकरण कसं करायचं आहे त्याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.